आज मी आपल्यासाठी भयंकर डोकेदुखीच्या त्रासापासून सुटका करून देणारा घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे सहजतेने लगेचच डोकेदुखी थांबते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर डोकेदुखीच्या समस्या असतील, मायग्रेनच्या समस्या असतील आणि यामुळे माथा ठणकणे, डोके दुखून चक्कर आल्यासारखे वाटणे, काहीही करण्याची इच्छा न होणे, अति तीव्र वेदना होऊन ओढल्यासारखे वाटणे, चमका निघणे, तर अशा या समस्यांपासून घरच्या घरी सहजतेने लगेचच सुटका करून देणारा घरगुती रामबाण उपाय घेऊन आले आहे की ज्या उपायाने सहजतेने आपल्या डोकेदुखीच्या समस्या लगेचच निघून जातात. आणि हो, पूर्ण डोकेदुखी असो किंवा अर्ध डोकेदुखी असो, म्हणजेच अर्धशिशी जरी असली तरी देखील यावर आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. आणि हा जो उपाय आहे ना, यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे आणि लगेचच होतो. तर यासाठी आपल्याला लागणार आहे आले. आले घेऊन याची साल काढून घ्या, हे किसून घ्यायचे आहे व एक पात्र घेऊन यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचे आहे. आणि येथे मी किसून घेतलेले आले घेतले आहे. हे आले एक चमचा भरून यामध्ये टाका आणि मंद आचेवर यांना छान उकळी येऊ द्यायची आहे. बऱ्याच वेळेस असे काही उपाय असतात की ज्यामध्ये घरगुती जे पदार्थ आहेत यांचा वापर करून मी व्हिडिओ दाखवत असते आणि बरेच लोक मला कमेंट करतात की मॅडम याने काय होणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, जे आपले घरचे मसाल्याचे पदार्थ असो किंवा घरातील बरेच असे पदार्थ आहेत जे आपल्या शरीराकरता खूप फायदेशीर आहेत, तसेच आल्यामध्ये देखील vitamin C, calcium, phosphorus, iron, zinc, copper, manganese व कॅल्शियम भरपूर प्रमाणात असून बॅक्टेरिया व व्हायरसशी लढण्याची ताकद देखील या छोट्याशा आल्यामध्ये असते आणि आपल्याला हे माहीतच नसते. आणि म्हणूनच प्रत्येक पदार्थाचे जे महत्त्व आहे हे ओळखून जर आपण त्याचा वापर केला तर आपल्या शरीराला त्याचा परफेक्ट फायदा होतो. तर असो, याला छान उकळी आली आहे. तर आता आपण जो ग्लास घेतला होता तो ग्लास घ्यायचा आहे. यामध्ये 2 चुटकी भरून खाण्याचे जे रोजचे मीठ आहे ना, हे मीठ टाकायचे आहे. जे मीठ आपण वापरत असाल ते मीठ टाका आणि हे जे मिश्रण आपण तयार केले आहे हे यामध्ये याप्रमाणे गाळून घ्या. हे बघा, आपण जे एक ग्लास भरून पाणी घेतले होते ना, ते मंद आचेवर उकळवून छान अर्धे झाले आहे. इतकं आपण हे छान उकळवून घेतले आहे. तर तयार झालेले हे मिश्रण नॉर्मल कोमट असताना ज्या व्यक्तींना त्रास होतो अशा व्यक्तींनी घोट घोट करून संपूर्ण मिश्रण पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर किमान 10 ते 15 मिनिटे आराम करावा. ज्यावेळेस आपले डोके दुखत असेल त्यावेळेस देखील तुम्ही लगेच हा उपाय करू शकतात किंवा मायग्रेनचा सतत त्रास होत असेल तर अधूनमधून हा उपाय करत चला. म्हणजे कितीही भयंकर मायग्रेनचा त्रास असेल तरी देखील यापासून नक्कीच फायदा होणार आहे. वारंवार हा त्रास होणार नाही. आणि ही ताजे तयार करून मग लगेचच याचा वापर करायचा आहे. एका वेळेस जास्त तयार करून ठेवायचे नाही. यामुळे लगेचच डोकेदुखीचा त्रास निघून जातो व साईड इफेक्ट कुठलाही होत नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.